ब्रह्मदेवांच्या दरबारातून आलेली सटवाईची आज्ञा कन्या राशीचं जीवन उलथवून टाकेल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. नियतीच्या गूढ दरबारातील कन्या राशीचा क्षण. कधी तुम्हाला असं जाणवलंय का की अचानक जीवनाचा प्रवाह बदलतोय? काही न बोलता, काही न सांगता जणू कोणीतरी अदृश्य हाताने तुमचा मार्ग ठरवून दिला आहे. हीच ती वेळ आहे. ब्रह्मदेवांचा दरबार, जिथे विश्वातील प्रत्येक जीवाची कहाणी लिहिली जाते. इथे जन्माआधी ठरवलेले काही आदेश असतात, जे योग्य क्षणी कार्यरत होतात. या आदेशांना ज्योतिषशास्त्रात सटवाईची आज्ञा म्हणतात. सटवाई म्हणजे तुमच्या जीवनासाठी बनवलेला गुप्त आराखडा, जो ठराविक ग्रहयोगांच्या संगमावर उघड होतो आणि तुमचं आयुष्य एका क्षणात उलथवून टाकतो. आता हाच दैवी क्षण कन्या राशीच्या जीवनात आला आहे. हा फक्त एक बदल नाही, हा तुमच्या कर्म, तुमच्या प्रार्थना आणि ब्रह्मदेवांच्या इच्छेचा संगम आहे. जणू तुमच्या जीवनाचा पुढचा अध्याय ब्रह्मदेवांनी स्वतः लिहायला घेतलाय. पण हा अध्याय केवळ आनंदाचा आहे का, की त्यात आधी एक मोठा वळण लपलेला आहे? याचं उत्तर पुढच्या काही दिवसात सटवाईची आज्ञा देईल. सटवाईची आज्ञा म्हणजे काय? नियतीचा अदृश्य हुकूम. सटवाई ही शब्दशः सटवणं म्हणजे ठरवणं यापासून आली आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सटवाई म्हणजे ब्रह्मदेवांच्या दरबारात दिलेला एक गुप्त आदेश, जो एखाद्या व्यक्तीच्या जीवनात मोठा बदल घडवण्यासाठी तयार केला जातो. हा आदेश जन्मावेळी ठरवला जातो, पण त्याचा परिणाम फक्त योग्य ग्रहस्थितीत तयार झाल्यावरच दिसतो. हा क्षण जणू तुमच्या आयुष्याच्या पुस्तकातील नवं पान उघडल्यासारखा असतो. इथे तुमच्या भूतकाळातील कर्मांचा हिशोब असतो, वर्तमानातील ग्रहस्थितीची नोंद असते आणि भविष्य घडवण्यासाठी ब्रह्मदेवांचा खास स्वाक्षरित आदेश असतो. कन्या राशीच्या बाबतीत ही आज्ञा बुध, गुरु आणि शनी यांच्या अद्वितीय संयोगामुळे कार्यरत होत आहे. हा संयोग क्वचितच घडतो आणि जेव्हा घडतो तेव्हा जीवनाला एकदम नवीन दिशा देतो. 1. अचानक यशाचा झटका. थांबलेलं दार उघडण्याचा क्षण. सटवाईची आज्ञा सुरू झाल्यावर जीवनातील काही थांबलेली दारे अचानक उघडू लागतील. अनेक वर्षांनी ज्या स्पर्धा परीक्षेचा निकाल तुमच्या मनासारखा आला नव्हता, तो आता यशस्वी होईल. नोकरीतील बढती किंवा मोठा पगारवाढीचा प्रस्ताव तुमच्याकडे येईल, जिथे तुमचं नाव दुर्लक्षित केलं जात होतं. व्यवसायातील अडकलेले करार मंजूर होतील आणि अचानक आर्थिक प्रवाह वाढेल. हा बदल इतका वेगाने होईल की तुम्हाला जणू आयुष्याने अचानक वेग घेतल्याची जाणीव होईल. 2. भूतकाळातील ऋण फेडणे. आत्म्याला मिळणारा दिलासा. ही सटवाई केवळ आर्थिकच नव्हे, तर भावनिक ओझंसुद्धा हलकी करेल. काही लोकांकडे असलेले तुमचे जुने कर्ज फिटेल किंवा माफ होईल. नात्यातले गैरसमज संपतील आणि दुरावलेली माणसं पुन्हा जवळ येतील. जुनी प्रतिष्ठा जी कधीतरी हरवली होती, ती पुन्हा तुमच्या नावाशी जोडली जाईल. हा टप्पा म्हणजे जणू तुमच्या जीवनातील जुना पापसंस्कार धुवून टाकण्यासारखा आहे.
3. गुप्त शत्रूंचा पराभव. सत्याचा दिवा पेटेल. तुमच्या मागे शांतपणे काम करणारे पण तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करणारे लोक आता उघड होणार आहेत. कार्यक्षेत्रात तुमचं नाव खराब करण्याचे षडयंत्र, घरात कलह निर्माण करण्याचे डाव, तुमच्या यशाला अडथळा आणणारे गुप्त प्रयत्न, या सगळ्यावर सत्याचा प्रकाश पडेल. ब्रह्मदेवांचा नियम आहे, अन्याय कितीही शांतपणे चालला तरी न्यायाचा दिवस एकदा येतोच. 4. घरात शुभकार्य, आनंदाचा नवा सण. सटवाईची आज्ञा केवळ संघर्ष संपवण्यासाठी नाही, तर नवीन सुरुवातीसाठी असते. घरात विवाह, साखरपुडा, नामकरण, गृहप्रवेश यांसारखी आनंददायी घटना होईल. नवीन सदस्याचा जन्म होऊन घरात आनंद आणि हसण्याचा माहोल वाढेल. कुटुंबातील तणाव दूर होऊन एकतेची भावना वाढेल. हा टप्पा म्हणजे संघर्षानंतरचा मधुर फळासारखा असेल. 5. आध्यात्मिक शक्तीचा अनुभव, आत्म्याशी संवाद. या काळात तुम्हाला जाणवेल की अदृश्य शक्ती तुमचं मार्गदर्शन करत आहे. स्वप्नांमध्ये भविष्यातील संकेत दिसतील. मन अचानक एखाद्या देवस्थानाकडे, तीर्थयात्रेकडे किंवा आध्यात्मिक साधनाकडे वळेल. कधीकधी वाटेल की कुणीतरी अदृश्य हाताने तुमचं रक्षण करत आहे, विशेषतः संकटाच्या क्षणी. हा टप्पा तुमचा आत्मज्ञान वाढवेल आणि ब्रह्मदेवांच्या योजनेवर तुमचा विश्वास दृढ करेल. 6. विशेष काळजी, संयमाची खरी परीक्षा. सकारात्मक बदल घडत असतानाही सटवायचा काळ एक प्रकारची परीक्षा घेतो. नात्यांमध्ये शब्दांचा वापर सावधपणे करा, कारण एक चुकीचा संवाद दरी निर्माण करू शकतो. आर्थिक निर्णय घेताना पूर्ण तपासणी करूनच पाऊल उचला. उतावळेपणाने कृती करू नका, कारण ब्रह्मदेवांची योजना हळूहळू उलगडत जाते. लक्षात ठेवा, संयम हा या काळातला सर्वात मोठा शस्त्र आहे. 7. शुभ उपाय. दैवी ऊर्जेला आकर्षित करण्याची गुरुकिल्ली. सटवाईच्या आज्ञेचा सकारात्मक परिणाम वाढवण्यासाठी हे उपाय करा. बुधवारी व्रतपाळा आणि गणपतीची हिरव्या वस्त्रात पूजा करा. 5 बुधवार सतत लहान मुलांना हिरव्या रंगाचे खेळणी किंवा मिठाई दान करा. दररोज सकाळी ओम ब्रह्मदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करा. जप करताना ब्रह्मदेवांच्या दरबाराची कल्पना डोळ्यासमोर आणा. घराच्या उत्तर पूर्व दिशेला तुळशीचे रोप लावून तिची नियमित पूजा करा. हे उपाय ब्रह्मदेवांची कृपा वेगाने आकर्षित करतात आणि अडथळ्यांचे ओझे हलके करतात. ब्रह्मदेवांचं लेखनखंड आणि तुमच्या जीवनाचं नव्याने उलगडणारं पान. कन्या राशी, ही सटवाईची आज्ञा केवळ एक ज्योतिषीय घटना नाही, तर ती तुमच्या आत्म्याचा पुनर्जन्म आहे. तुम्ही वर्षानुवर्षे जे काही अनुभवलंय, संघर्ष, अपयश, गैरसमज, अडथळे, हे सगळं निरर्थक नव्हतं. ते ब्रह्मदेवांच्या महान योजनेचा भाग होतं. त्यांच्या दरबारात वेळ कधीही घाईघाईने चालत नाही. ते प्रत्येक क्षण मोजतात, प्रत्येक परिस्थिती तपासतात आणि मग योग्य क्षणी तुमच्या जीवनाचं पान पलटतात. सटवाईच्या या आज्ञेमुळे तुम्ही पाहाल की तुमच्या आजूबाजूचं वातावरणच बदललं आहे. ज्या लोकांनी कधी तुम्हाला कमी लेखलं ते आता तुमचं कौतुक करतील. जी नाती तुम्हाला वेदना देत होती ती आता गोडवा परत आणतील आणि तुमच्या मनात जी भीती होती ती आता आत्मविश्वासाने भरून जाईल.
ब्रह्मदेवांच्या लेखनखंडातून निघालेला प्रत्येक शब्द हा शुद्ध सत्य असतो. तुमचं काम आहे फक्त या बदलाचं स्वागत करणं, संयम ठेवणं आणि दैवी शक्तीवर पूर्ण विश्वास ठेवणं. कारण हा काळ फक्त भाग्य बदलवण्याचा नाही, तर तुम्हाला स्वतःची खरी ओळख करून देण्याचा आहे. आता पुढे तुम्ही जे पाऊल टाकाल ते ब्रह्मदेवांच्या आशीर्वादाने बळकट असेल. आणि लक्षात ठेवा, जेव्हा नियतीचा हुकम ब्रह्मदेवांच्या दरबारातून येतो तेव्हा संपूर्ण सृष्टी तुम्हाला मदतीसाठी उभी राहते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.